नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, अरण्यलिपी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात जरी आपल्याला प्राणी दिसले नाही तरी त्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खाणाखुणा म्हणजे अरण्यलिपी होय. आ. वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशावरून वाघांची गणती केली जाते. ई. जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात, तर शिकार होणारे प्राणी जसे हरीण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. वाघांचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, वाघ पायाचा आवाज होऊ नये म्हणून तो पाऊलवाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदी नाल्यात ओल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. आ. वाघ वाघिणीच्या ठशामध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीच्या पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा मागचा पंजा चौकोनी असतो. त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. ई. शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून शिकार कोणत्या प्राण्याची झाली असेल हे ओळखता येते. धन्यवाद.